नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्याला दीप अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या असे देखील म्हटले जाते. या आषाढ अमावस्येला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. या आषाढ अमावस्येच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला दीप अमावस्या ही साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते आणि घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. तसेच या दिवशी आपल्या पितरांची देखील सेवा केली जाते, कारण हा दिवस त्यांना देखील समर्पित असतो. या दिवशी दानधर्म केल्याने पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. ही आषाढ अमावस्या श्रावण महिन्याच्या आधी येते, त्यामुळे ही अमावस्या श्रावण महिन्याच्या स्वागतासाठी देखील साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. या आषाढ अमावस्येच्या दिवशी वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. म्हणजेच ही अमावस्या आणि गुरुपुष्यामृत हा एकाच दिवशी आलेला आहेत, त्यामुळे या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग देखील निर्माण झालेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होतो आणि हे नक्षत्र सर्व नक्षत्रांचा राजा म्हणून देखील ओळखले जाते. म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो वर्षातून एकदाच केला जातो. गुरुवारी आषाढ अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरी चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल. फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे उपाय आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी करायचे आहेत. गुरुवारी तुम्ही दिवसभरामध्ये हे उपाय कधीही करू शकता आणि दोन उपाय असे मी तुम्हाला सांगणार आहेत जे तुम्हाला अमावस्येच्या दिवशी रात्री करायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आपल्या हिंदू धर्मात शुभ कार्यांसाठी नारळाचा उपयोग हा आवर्जून केला जातो. मंदिरामध्ये नारळ वाढविणे किंवा चढवण्याची देखील पद्धत आहे. नारळाला श्रीफळ असे देखील म्हटले जाते आणि या नारळामध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करत असते आणि म्हणून प्रत्येक पूजेमध्ये नारळाचे स्थान जे आहे तर ते सर्वोच्च मानलं जातं आणि म्हणून नारळाशिवाय कोणतीही पूजा किंवा विधी हा पूर्ण होऊ शकत नाही. माता लक्ष्मीची कृपादृष्टी मिळवण्यासाठी अमावस्येला नारळाचे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात, कारण अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी त्यांच्यासोबत लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या होत्या आणि या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे म्हणतात. या नारळात ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा निवास असतो आणि नारळावरती जे तीन डोळे असतात तर ते तीन डोळे म्हणजेच शंभो शंकराचे त्रिनेत्र आहेत असं म्हटलं जातं आणि याच कारणामुळे नारळाला खूप शुभ मानले जाते आणि त्याचा वापर हा पूजा विधीमध्ये केला जातो. नारळ जे आहे तर ते सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून आपल्याला बघा या आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि या योगावरती आपल्याला एका नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता पहिला जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचण येत असतील, तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा पैशांच्या अडचणी असल्यामुळे तुम्ही एखादं कर्ज घेतलेलं असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळण्यासाठी, प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला पहिला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला या आषाढ अमावस्येच्या दिवशी एकाक्षी नारळ जो आहे तर तो आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे.
तुम्ही नारळ बघितलं असेल, प्रत्येक नारळावरती तीन डोळे असतात, ज्याला आपण शंभो शंकरांचे त्रिनेत्र म्हणत असतो. परंतु ज्या नारळाला एक डोळा असतो त्याला एकाक्षी नारळ असे म्हटले जाते आणि हे एकाक्षी नारळ साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. हे नारळ शक्यतो मिळत नाही, परंतु जिथे कुठे नारळ विकायला असतात तिथे जाऊन जर तुम्ही एकाक्षी नारळ जर मागितलं तर ते तुम्हाला नक्कीच देतील. तर या दिवशी आपल्याला एकाक्षी नारळ हे स्वतःच्या पैशातून खरेदी करून घरी आणायचं आहे. आणल्यानंतर हे नारळ तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे, गंध तयार करायचा आहे आणि त्या गंधाने तुम्हाला त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या तुम्हाला द्यायच्या आहेत. हा उपाय आपल्याला देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे उपायाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हा एकाक्षी नारळ घेतल्यानंतर त्यावरती स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला हा नारळ जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचा आहे. नारळाची शेंडी ही देवाकडे येईल अशा पद्धतीने हा नारळ देवघरामध्ये ठेवायचा. नारळाला हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायच्या आहेत आणि त्या नारळासोबतच तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा देखील तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, कर्ज आहेत, तर ते दूर होण्यासाठी देवी लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर हा नारळ संपूर्ण दिवसभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचा आहे. रात्री बारा वाजण्याच्या अगोदर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. कपड्यामध्ये हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. दोन लवंगा त्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि याला गाठ मारून तो नारळ त्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला लाल कपड्यासहित आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. जिथे तुम्ही थोडेफार पैसे ठेवतात, तुमचे महत्त्वाचे कागदपत्र असतात, तर अशा ठिकाणी हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा दर महिन्यामध्ये पौर्णिमा येते तेव्हा त्या नारळाची तुम्हाला हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. जेव्हा तुम्ही असा एकाक्षी नारळ गुरु पुष्यामृत योगावरती तुमच्या घरात आणता आणि तुमच्या घरात अशा पद्धतीने पूजा करून ठेवतात तेव्हा त्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होते. त्या घरातील दरिद्रता, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते. म्हणून तुम्ही हा एक उपाय आवर्जून करा. जर तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा नसेल तर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्ही आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने हा नारळ बांधला तरीसुद्धा चालेल, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच येत असते आणि जेव्हा तिथे हा नारळ असतो तेव्हा देवी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता.
यानंतर पुढचा उपाय हा आपल्याला आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी करायचा आहे. हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी रात्री बारा वाजता करायचा आहे. म्हणजेच गुरुवारच्या रात्री बारा वाजता तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असेल असाच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. शेंदूर घ्यायचा आहे. शेंदुराने तुम्हाला त्या नारळावरती एक त्रिशूळ काढायचा आहे. यानंतर नारळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही पुढच्या साईडला येईल अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला हातात धरायचा आहे. यानंतर हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. घरात लहान मुलं असेल, मोठी व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल तर प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायचा आहे. टच करत असताना shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. हा नारळ तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती घेऊन जायचा आहे आणि आपल्या प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि आपल्या उंबरठ्यावरतीच तुम्हाला बाहेरच्या साईडने हा नारळ जो आहे तर तो एक दगड घेऊन तुम्हाला फोडायचा आहे. फोडल्यानंतरनं त्याचा जो प्रसाद असणार आहे तर तो तुम्हाला खायचा नाही. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या साईडला हा नारळ जो आहे तर तो फोडून तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी रात्री बारा वाजता करायचा आहे. बघा, हा उपाय जो आहे तर तो अनेक जण करत असतात, दर महिन्याला करतात. जर तुम्ही अजूनही करत नसेल तर हा उपाय तुम्ही दर अमावस्येला घरामध्ये करायला सुरुवात करा. हा उपाय जर अमावस्येला आपण आपल्या घरात केला तर आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मकता किंवा वाईट नजर आपल्या घराला कोणी लावलेली असेल, यामुळे आपल्या घरामध्ये काही समस्या येत असतील, पैसा टिकत नसेल, वाद विवाद क्लेश होत असतील तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या या उपायाने दूर होत असतात. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती नांदू लागते. म्हणून हा एक उपाय देखील तुम्हाला या आषाढ अमावस्येला आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. यानंतर पुढचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला जर तुमच्या घराजवळ एखादं मारुतीचं मंदिर असेल, हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ घ्यायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला मूठभर काळे उडीद जे असतात तर ते ठेवायचे आहेत. हा नारळ आणि हे काळे उडीद घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे आणि मारुतीला ह्या दोन वस्तू तुम्हाला मनोभावे अर्पण करायच्या आहेत. मंदिरामध्ये बसून एक वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे किंवा तुम्हाला श्रवण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला हनुमानाला तुमच्या आयुष्यात जी काही वादळे सुरू आहेत, जी काही संकट आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्यातून मुक्त होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत.
हनुमान हे संकट मोचक आहेत आणि अमावस्येच्या दिवशी हनुमानाची पूजा जी आहे तर तो प्रत्येक पुरुष करत असतो. तुम्ही बघितलं असेल प्रत्येक गावामध्ये हनुमानाचं मंदिर असतंच आणि अमावस्येला अनेक जण मंदिरात जाऊन शेंदूर अर्पण करतात, तेल अर्पण करतात आणि नारळ देखील फोडलं जातं. परंतु हा नारळ आपल्याला फोडायचा नाही, फक्त अर्पण करायचा आहे आणि मनोभावे हनुमानाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमची सर्व अडलेली कामे पूर्ण होतील, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल, सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या घडू लागतील. तर हा एक उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरी एखादी गाडी असेल, टू व्हीलर असेल, मोठी कार असेल तर त्यावरून सुद्धा तुम्हाला उतारा करायचा आहे नारळाचा. एक नारळ घ्यायचा, त्यामध्ये पाणी असेल असा नारळ घ्या. यानंतर हा नारळ आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या गाड्यांवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला सात वेळा ववाळून घ्यायचा आहे आणि गाडीसमोरच हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे. यानंतर तुम्हाला मूठभर जी पांढरी मोहरी असते तर ती आपल्या उजव्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. यानंतर एक वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं. ही मोहरी जी आहे तर ती तुम्हाला पिवळ्या किंवा लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायची आहेत आणि याची पोटली तयार करून तुम्हाला जिथे आपलं गाडीचं मशीन असतं तर ती त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही आतल्या साईडने बांधून ठेवायची आहेत. व्यवस्थित बांधा जेणेकरून तुम्हाला काही अडचणी येणार नाहीत. जर तुम्ही अशा पद्धतीने आपल्या वाहनांसाठी हा उपाय केला तर आपल्या गाड्यांची कधीही दुर्घटना होत नाही किंवा कोणतेही संकट जे आहे तर ते येत नाही. म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही आपल्या घरामध्ये गाडी असेल तर त्यासाठी तुम्ही नक्की करू शकता. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला एक उपाय केला जातो, तो म्हणजे कर्पूर होम. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये अजूनही कर्पूर होम केला नसेल तर तो करायला सुरुवात करा. कर्पूर होम हा देखील नारळावरतीच केला जातो. दर अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी रात्री तुम्हाला हा कर्पूर होम आपल्या घरात करायचा असतो. हा कर्पूर होम करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एक कापराची वडी संपत आल्यानंतर दुसरी कापराची वडी ठेवायची आहे. असे तुम्हाला एक एक करून सात कापराच्या वड्या देवघरासमोर आपल्या नारळावरती ठेवून जाळायच्या आहेत. जर असा कर्पूर होम आपल्या घरामध्ये केला तर घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची प्रगती होत असते. आता कर्पूर होम झाल्यानंतर ना हा नारळ तुम्ही तसाच पिशवीमध्ये बांधून पुढच्या पौर्णिमेला किंवा अमावस्येला कर्पूर होम करण्यासाठी हा नारळ तुम्ही वापरू शकता. नारळ जर तडा गेला तर तो घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला पुरून टाकायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही हे उपाय नक्की करा, याचे तुम्हाला खूप चांगले लाभ होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.